माझं नाव दीपक राजेभाऊ इंगळे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय किसान मोर्चा महाराष्ट्र. लातूर जिल्ह्यातील सर्व सुजाण नागरिकांना या ठिकाणी मी या ठिकाणी आज आवाहन करतो की उद्या दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी मूलनिवासी बहुजन समाज जोडो यात्रा निमित्त बामसेफ आणि भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब हे लातूरमध्ये येत आहेत आणि संध्याकाळी सहा वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या पाठीमागे आणि गंजगोलाई रोड येथे त्यांची जाहीर सभा होणार आहे आणि ही जाहीर सभेला आपण जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी यावं. तीन मुद्द्याच्या अनुषंगानं ही राष्ट्रव्यापी समाज जोडो यात्रा होत आहे. त्याच्यातला पहिला ज्वलंत मुद्दा म्हणजे या ठिकाणी ई व्ही एमचा मुद्दा. ई व्ही एमनं मताचा अधिकार हा संपुष्टात आणलेला आहे, तर जो मताचा व्हॅल्यू ह्या ई व्ही एम मशीननं शून्य केलेली आहे, तर संविधानिक मार्गाने बॅलेट पेपरनं निवडणुका घेण्यात याव्यात या अनुषंगानं हा मुद्दा ठेवण्यात आलेला आहे. आणि दुसरा मुद्दा, ओ बी सी जाती समूहाची जनगणना व्हावी आणि जातनिहाय जनगणना होऊन जो Maratha versus O B C वाद लावण्यात आलेला आहे तो मिटविण्यासाठी त्यांची जातनिहाय जनगणना करावी आणि लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये शासन प्रशासनामध्ये त्यांना प्रतिनिधित्व मिळावं यासाठी हा विषय ठेवण्यात आलेला आहे. आणि जो तिसरा विषय आहे तो म्हणजे की छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अपमान महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये होत आहे, तर तो अपमान आर एस एस आणि बी जे पीच्याच इशाऱ्यावर होत आहे आणि अपमान करणाऱ्याला R S S B J P ही संरक्षण देत आहे. तर अशा R S S B J पीच्या विरोधामध्ये ही परिवर्तन यात्रा असणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येनं लातूर जिल्ह्यामधले जो आमचा शेतकरी वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, बुद्धिजीवी वर्ग आहे, प्रोफेसर, डॉक्टर, विद्यार्थी, वकील आणि सर्व पालक आपण मोठ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं मी आवाहन या ठिकाणी करतो.